नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या चोपडा तालुक्यात मे महिन्यापासून वादळी वाऱ्यासह हो अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरण असल्याने शेतात शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या तीळ पिकाचं नुकसान झालं आहे मे महिन्यामध्ये काढणीस येत असलेला तीळ यावर्षी मे महिन्यात वादळी वाऱ्यासह हो अवकाळी पाऊस सुरू असल्याने आणि ढगाळ वातावरणामुळे खराब झाला आहे त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे शेतकऱ्याने तीळ पीक कापूनच शेतातच सुकवण्यासाठी ठेवलं होतं परंतु गेल्या आठ ते दहा दिवसांपासून पाऊस आणि ढगाळ वातावरण असल्याने सुकवण्यासाठी ठेवलेले तीळ काळी पडले आहेत त्यासोबतच ऊन नसल्याने तीळ सुकत नाहीयेत जर अशीच परिस्थिती राहिली तर पूर्ण पीक खराब होईल आणि लागवडीचा खर्च देखील निघणार नाही अशी चिंता शेतकऱ्याला भेडसावत आहे शेतात आता बारा दिवस झालेले तिथे टायमावरच कापलेली एकूण अवकाळी पाऊस झाला पुढे तुमची कार सरपते ती आता आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे तीड अशी तुडत नाही आणि अवकाळी पाऊस कधी आता एक पडला एकूण पुढची कार सर अजून कधी एक दोन पाणी पडला तीड तिच्या लावलेली मजुरी खर्चे नाही काहीच लिंग काहीच निघणार नाही तर थोडं राहिलं असतं तर जेल गेले असते काहीतरी करा पुढं तर थोडा काहीतरी आला राहिला असा दुधीकाने वगैरे आली ती आली आहे अच्छा परंतु या पावसामुळे पूर्ण नुकसान झालं अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा ला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा